तिकडे नको झोपू, बाबू दादाकडे नको झोपू.
झोपला झोप.
श्रियांश संजू राणे, तुझं नाव काय आहे?
शिना.
काहीच नाही. अरे बा, अरे बा, अरे बा, स्पीड स्पीड स्पीड. एकच ना अजून नाही, तो नाही. वर. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉगसुद्धा आपण कंटिन्यू करूयात. तर दाखवते मी आज काय काय होत राहील ते. तर मित्रांनो, आमच्या बाबूदाची सकाळ झाले बघा, आणि त्याच्याकडे कसं पिल्लू येतं. या ये पिल्लू, या या या.
आला तेव्हा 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 आला
कस तो बघ, हे बघ, हे बघ. हा मग तो बघ आला, का आला
आला माझी झोपायला आला.
तुझ्याकडे झोपायला आला, बाबा तुझ्याकडे झोपायला आला पिल्लू. अरे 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 नको, त्याच्याकडे नको झोपू, बाबा तुझ्याकडे नको झोपू.
झोपला झोप झोप झोप.
तू बोलतो मला डोरेमॉन पाहिजे अंगावर, त्याला डोरेमॉन दे अंगावर.
तेव्हा झोपला.
झोपलं बाबू दादा पण झोपलं. तुझं असेल तिकडं गाडीवरती.
जास्त नाही.
तर तू झोपलं ब
झोप शिकेली बघ.
नाही केली शी लगेच कुठे शिकेली?
तेव्हा पाडला.
कसं पादला, कसं पादला?
तेव्हा लाईट नाला शावाला पिल्लूला.
दा हा नाही, तू कसं पादलं दाखव. तो बघ आता झोपला ब ब नाही आली म्हणतो झोप. नाही नाही नाही,
नको मला.
तुला तुला नाही मला, मी पकडले ना त्याला. इकडे बघ, तुला काय खाऊ पाहिजे? तुला भूक लागली? विचार त्याला, विचार. हा हा विचार बाबा त्याला विचार, तुला काय भूक लागले, काय खाऊ पाहिजे विचार
नाही भांडवल.
त्याला. मग मांडी घाल ना तू त्याला, मांडव बसायचे ना. इकडे तोंड कर, इकडं इकडे इकडे उन्हात तोंड कर.
माझ्या हातांचा.
ए बाबूदाच्या हातान. हा हा असा बाबू दादांनी नवीन पिल्लू घेतलं. दोन दोन पिल्लू आहेत आमच्याकडे ना. पप्पी घे त्याला, घे घे. झोपला ब तो.
कसं झोपला ना तो? पप्पी घे त्याला, पप्पी.
दुधात.
नको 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 नको, गेला गेला गेला. आ आ ये चल माझ्याकडे ये, चल तू नको बाबू दादाकडे नको जाऊ. पप्पी घे, घे पप्पी घे, पप्पी घे, पप्पी पप्पी दे. बघ त्याला I love you बोल. हा अशा तर I love you कोण बोलल?
I love you.
I love you पिल्लू.
What? What?
हा
Lisat.
आ हा ते
Ate. Lisat.
हे बघा आमचा बाबू दादा आणि पिल्लू आत्ता जस्ट उठलेत ना. काय चाललंय बाबू दादा आणि पिल्लूचा? दोघा पण तो डोळं झोपलं ना, डोळं बंद केलं त्याने, झोपलाय तो.
जमलं.
बघू बघू त्याला झोप आले.
फुटले.
हा तोंड फुटले त्याला, वॅसलीन नाही लावली ना म्हणून. वॅसलीन लावायला लागेल ना त्याला.
जमतेली.
जम्प केली
आता जमतेली.
आतातून जम्प केली.
पिल्लू झोपला.
पिल्लू झोपला. बघा आपल्या बाबाचा सकाळ. चल मला चहा ठेवलं मी नाही. तर मित्रांनो आता चाललोय बाबू दादाला घेऊन आमच्या स्कूलला. बाबू दादा आता स्वतःहून जायला लागला ना स्कूलला. चल. आग पेटवलं, कोणी पेटवले? तेव्हा मॅडमनी पेटवलं, तिथं घाण होती ना ती, मग पोरांना मच्छर चावतात म्हणून. चल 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 पटकन चल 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 चल, let's go let's go, चल चल चल. हा बघ किती आहेत बघ पोरा. चल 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 चल, आलोच. चल रे, एक मिनिट बसशील ना? बाबा कर श्री, बाबा कर, बाय बाय. नंतर येतो मी तो न्यायला. तर आता पोहोचवलं मी श्रेयांशला स्कूलमध्ये आणि आता जात आहे दुकानामध्ये. तर नमस्कार मित्रांनो, सकाळी बाबा दादाला मी शाळेमध्ये सोडून आले ना, अजून पण आणायला गेले नाही. दहा अकरा वाजता गेलाय तो आणि आता जवळपास बारा वाजत आलेले आहेत ना. एकीकडे आपलं भात झालं आहे आणि ते वरण टाकते फोडणीला, वरणाची तयारी पण करून ठेवली. आणि सोबतच आप्पा गेलेला आज त्यांना काम नव्हतं तर रिटर्न आले, तर त्यांनी आणलेली शेपूची जोडी ती पण कट करून ठेवले. वरण भात झाल्यानंतर शेपूची भाजी वगैरे बनवेल आणि जाईल बाबूदादाला आणायला स्कूलला. तर दाखवेल मी तुम्हाला बाबूदादाला स्कूलला आणताना. तर मित्रांनो बाबूदादा स्कूलमधून फ्रेंड घेऊन आलाय, त्याला पिल्लू दाखवायला. मी जेवणच बनवत होते, तो बघा एक फ्रेंड घेऊन आलाय. तो बघ तो बघ, हे बघा लहान पोरांची करामत.
तो दाखवायला आणला त्याच्या फ्रेंडला पिल्ला.
माझ्या फ्रेंडला बोलतो पिला दाखवायला आणलाय.
म्हटलं का काय काय आला बरं युवालत.
त्याला चापा खाली उगाला.
यो बघ, दाखवला का? आता जात स्कूलला. ऐ बाबा दा जा स्कूलला आता.
जा.
तो बा आला बा पिल्लू. पिल्लू तुला शोधतो.
शाळा सोडून ते बघायला आलं.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो त्याच्या मागे गेला.
माझा आला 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 म्हणतो माझ्या फ्रेंडला आणलाय म्हणतो.
आले बाबूदाचा पिल्लू फ्रेंडला दाखवायला आणलं बाईने पिल्लू.
मरलं काय?
तर मित्रांनो, आपलं वरण भात झालेला, त्याचसोबत मी शेपूची भाजी कापलेली. हे बघा, शेपूची भाजी बनवली. आणि आज शनिवार आहे, उद्या रविवार असणार आहे आणि उद्या चतुर्थी आहे, त्याच्यामुळे आमच्या आप्पाने त्यांची सोय आजच केली आहे. हे बघा, नॉनव्हेज पाय डोके त्यांना चालतो कोणत्या पण वारी. मग उद्या चतुर्थी असल्यामुळे उद्या नाही घरात नॉनव्हेज बनवणार, तर त्यांनी आजच घेऊन आले, मग त्यांच्यासाठी बनवले. उद्या कोणालाच नाही भेटणार. तर मित्रांनो, दुपारची वेळ झाली ना, बाबू दादाने बघा शेजारी गेलं तर घरी महेश भाऊंची, तर तिथून काय आणलं खाऊ बाबा? खडी साखर घेऊन आलाय बाबू दादा आमचा. असं नाही जायचं बाबू, घरात नाही सांगता कुठे, असं कोणाची तर नाही जायचं.
काय? हं?
आता नाही ना जाणार कोणाची तर असं जाशील
मामा करतो.
मामाकडं? नाही जायचं,
मामा काय काय तो
मामाकडं नाही जायचा. मी जाईल मामा मामाकडं मी जाईल, तू नाही जायचा.
मामा मिळव.
तू नको येऊ, आई आहे, चल या. तर नमस्कार मित्रांनो, दुपारनंतरचं जेवण झाल्यावरती हा बघा आपला ओटा या फुलोन भांडी आता हे सगळे घासायचे आहेत. तर आता घेते भांडी घासून. भांड्यांचा जाम ट्रॉमा आहे तर मला असं वाटतंय लाईफमध्ये भांडेच गायब करावं सगळे. सही खतरनाक. मम्मीला काय बोलायचं सांग?
अरे मम्मी सोनने
माझं नाव काय आहे?
सोनने
नाही, तुझं नाव काय आहे?
बाबू दादा.
तुझं नाव श्रियांश आहे.
तुझं बाबू दादा ये ना बाबाला
तुला श्रियांश बोलायचा? तुला काय बोलायचा? मग तुला नाव तर श्रियांश आहे ना?
सिंगाशी बॅग कपतो
श्रियांश संजू राणे. तुझं नाव काय आहे?
सिंहासन इको.
बघ सर, तुला काय बोलू सांग मी?
I love you.
I love you. अजून काय बोलू?
मध्ये तुझी
आलता आमचा बाबा दादाने भरपूर दिवसांनी गाडी बाहेर काढले. कुठे चाललाय तू रे? तू कुठे चाललाय?
आम्हाला
कामाला? आईला खाऊ आणशील ना?
काहीच नाही, काहीच नाही.
खाऊ का आणशील? काहीच नाही. अरे बा.
हॅलो बा, स्पीड स्पीड स्पीड. एकच आहे ना अजून? नाही, तो नाही, एस वाला बटन दोनदा तीनदा. हा, आत्ता ये चढली गाडी. बाबू दादा कुठे चालला तू? Bye bye.
नको बिलू ना.
गटर जाईल.
हे ती पॅन्ट काढून येते.
चल बाबू दादा, बाय बाय. बाबू दादाने आज भरपूर दिवसांनी आपली गाडी काढली बाहेर आणि दुकान बंद आहे, शटर ऑफ केलेलं आहे. तो घेतो खोलून. आता आलं मी बेड्यामध्ये भाकरी टाकायला. इकडे तवा, भाकरीचं पीठ आणि आपला साई शेट. तर मित्रांनो, आपल्या भाकरी वगैरे सगळं टाकून झाल्यात. हे बघा, एक लास्टची राहिले छोटीशी. आणि हे बघा, तर भाकरी वगैरे बनवून घेते आणि आता मेथीची भाजी बनवू. आता जाते मी आतमध्ये, दाखवते तुम्हाला किचनमध्ये. आणि बाबूदादा पण तिकडेच आहे.
हा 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 हे बघ तुझा बा- नातू आला बघ, हे बघ.
खाऊ नाही आणला म्हणतो.
ती बघ कोण आहे.
कुठे गेलता?
तू बघ खरे तुला ओळखते.
गेलता कुठे तू
कोण
हा
बाबू दादा?
कोण आहे? हिला कुठेतरी बघितलं का वाटतो.
चाचू कुठे गेला? काढ ना तोंडातून काढ ना.
चा- चाचू पळून गेला म्हणून तो. आता बाबा आलो नाव सांगल बाबाला.
चाचू चाचू कुठे गेला? जोरात बोल ना.
कबड्डी बघायला बघायला गेला पळून.
का बुजी बोला. चल दा. हा पिलू कुठे आला? पिलू पिलू.
आवड झाला या.
तर मित्रांनो, आपले भाकरी वगैरे टाकून आलो मी मागाशीच. इकडे भाकरी आहेत आणि नाही मी इथे घेतले मेथीची भाजी कापून ठेवलं मी. आता बनवते मेथीची भाजी. आणि भाऊ गेलेत आमचे कबड्डी बघायला, तर त्यांना पाठवायचं नव्हतं, हात दुखतो म्हणून. तर गेले पळून पळून म्हणजे धावत धावत गेले. तर बाबूदादांनी बघितलं त्यांना धावत जाताना, <laughs> त्यांनी घरात गोंगाट केला, काका चाचू पळून गेले म्हणून. आणि आत्ताच तो आले मंदिरामध्ये जाऊन काकांच्या सोबत गेलेला. तोपर्यंत मी बनवते भाजी. आणि बाबूदादाला पण भूक लागली, त्याच्यासाठी पहिले भाजी बनवून घेते आता.
चाचू कुठे गेला? बाबाला बाबा विचारून बघ.
हे सांग ना.
मरल. चाचू कुठे गेला बाबाला सांग.
चाची कामाला.
बघला चाचू कुठे गेलं?
चाची कामाला.
नाही, मगाशी कुठे गेला तू?
कामाला नाही गेला. कुठे गेला?
काय बोलला? चाचू कुठे गेला?
मगाशी कुठे मला कुठे गेला? मला काय बोलला काका चाचू? तुम्हाला काय सांगितलं? चाचू कुठे गेलं?
नाही, तो बिझी आहे, त्याच्या मित्रासोबत खेळतो, फ्रेंड सोबत, पिल्लू सोबत खेळतो तो. पिल्लू कोणाचा आहे?
कुठे नाही ग?
यो बाई इकडे निघला. पिल्लूला घेऊ मी?
आई गो, देवा देवा, लागला माझ्या
या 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 या. बाबा पिल्लू माझा आहे.
मामाला तुला लागला बघ डोका याचा.
माझी घेतला.
चाचू कुठे गेला बाबाला सांग. चाचू कुठे गेला? अरे राहील का तू पिल्लू? माझ्याकडे दोन दोन पिल्लू आहेत. हा एक पिल्लू, हा एक पिल्लू, दोन.
चाचू कुठे गेला सांग ना.
विसरला तो आता, विसरला.
विसरला. गेला का बड्या बघायला?
चाचू पळून गेला. मग आईनं आईनं सांग,
मला म्हणतो आई चाचू गेला पळून बोलतो तो बघ, तो बघ गेला बोलतो.
तो कुत्र्याच्या दगड मारत पालाला ना, तर याने नेमकंच बघितलं.
हा?
या काय दाखा
बुटायची धान्य वासेल.
ए ची ए
ये गांधा
शी, हातानं वासेल घे. अरे बाबा बाबा.
अगोदर कॅमेरा चालू कर, मोबाईलचा कॅमेरा चालू कर,
गाणेड्या इकडे बघू बुटा.
मोबाईलचा कॅमेरा चालू कर.
आवर चालला, आवर चालला.
ए पप्पाची बुट्टा ठेवून दे ती.
बॅटरी चार्जिंग केली
नाही लावली बॅटरी, दे माझी हातात लावते.
कुठे कॅमेरा पकड जरा.
म्हणजे बॅटरी बेरच होती ना, आणली का?
आत्ता बाकायला मारले.
नाही पुढं.
तुला असं मला त्या पा टाकीत वरती बुरबुर आवाज आला. पाण्याच्या टाकीत बोल पाईप सोडला माझा, पाणी सोडले असं.
अरे याचा असा नाही दिसत तो कॅमेरा नाही.
हे बघा मित्रांनो, निरागस गोंडस बाल आमचं कसं भाकर खाते पप्पाच्या सोबत. आणि सोबत काय बघतो बाबू दादा?
कार्टून.
काय बघतो?
कार्टून.
कार्टून बघतो. तर बाबू दादा पप्पाच्या सोबत भाकर खातो. मगाशी पण खाल्लेली, आता पप्पासोबत भाकर वगैरे खातो. निरागस गोंडस असा चेहरा केलाय त्यांनी, नौटंकी आहे फुल. आणि आपली वाट बघणारी नेहमीचीच भांडी. ये तर आता भांडी वगैरे सगळं घासून घेते, ओटा साफ करते आणि आता कल्टी डॉट कॉम झोपायला. तर बाय बाय. आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.